तांदूळापासून आपण वेगवेगळे प्रकारचे वाळवणाचे प्रकार बनवत असतो. तसंच आज आपण सोडा किंवा पापडखार न वापरता अगदी छान वर्षभर टिकणारे पापड कसे बनवायचं ते बघणार आहोत. सर्वप्रथम दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ रात्रभर भिजून लय दुसऱ्या दिवशी अगदी थोडंसं पाणी घालून अशा पद्धतीने अगदी फाईन अशी पेस्ट त्याची तयार करून घ्यायची. त्यामध्ये जिरे, चिली फ्लेक्स बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, चवीनुसार मीठ घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. लगेच आपण लहान मोठे प्लेट घेऊन त्या अशा पद्धतीने तेल वगैरे न लावता आपण पापड त्यामध्ये तयार करून घ्यायचे. साईडला गॅसवरती पाणी गरम करून लगेच चाळणीमध्ये पापड ठेवून फक्त एक ते दोन मिनिटभर यांना वाफवून घ्यायचे. तर बघू शकाल एक ते दोन मिनिट नंतर लगेच आपला पापड हा तयार झाला. सुरीच्या मदतीने आपण आजूबाजूच्या कडा हलक्या हाताने काढून लगेच आपला पापड हा अगदी छान असा निघून तयार होतो. आता आपण दोन ते तीन दिवस उन्हामध्ये वाळून घेऊया. दोन ते तीन दिवसानंतर बघू शकाल अगदी छान असे आपले पापड हे तयार झाले. लगेच आपण ह्या पापडांना तळून पाहिले तर तीन ते चार पट आपले फुललेले अगदी परफेक्ट पांढरे.